नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बिटरगाव पोलीस प्रशासनाअंतर्गत भव्य रक्तदान शिबिर, 200 रक्तदात्यांनी केले रक्तदान. बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष मनवर यांनी दुर्गा उत्सव मंडळ, धम्मचक्र परिवर्तन दिन समिती, पत्रकार बांधव व ढाणकी येथील समस्त नागरिकांचे संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा कायम राखण्यासाठी दूरक्षेत्र ढाणकी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी तब्बल 200 रक्तदात्यांनी रक्तदान केले. ठाणेदार संतोष मनवर यांनी रक्तदान केल्याने काय होते, त्याचे फायदे काय यावर प्रकाश टाकला. काहीच्या मनात रक्तदानाविषयी भीती निर्माण होते, त्याविषयी योग्य मार्गदर्शन करून काहीच्या मनातील भीती दूर केली. संकलन केलेले रक्त हे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय विष्णुपुरी येथे पाठविल्या जात असून अनेक गरजू गरजवंतांना याचा उपयोग होणार आहे. या रक्तदानास शेकडो रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. तर ठाणेदार संतोष मनवर यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ठाणेदार संतोष मनवर होते, तर सूत्रसंचलन नागेश महाजन यांनी केले आणि आभार उपनिरीक्षक शिवाजी टिपोर्णे यांनी मानले. रक्तदान शिबिराचे यशस्वीतेकरिता सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. MK Marathi news करता दिगंबर शिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.